नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आपण आज अ, खामखेड शिवारामध्ये आलेलो आहोत. चियाच्या शेतीविषयी आपण माहिती घेणार आहे. आपले शेतकरी बंधू आहेत हे. अ, सर्वप्रथम आपल्याला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव शिवम रामचंद्र जोगतळे, अ, राहणार खामखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं, मला एक अ, शिवमभाऊ एक सांगा की हा जो चिया तुम्ही लावलेला आहे, अ, याचं म्हणजे मागच्या वर्षी लावला होता तुम्ही का कसं काय?
अ, नाही, मागच्या वर्षी नाही, आम्ही याच वर्षी लावला मी.
हो,
पण जसं त- आमचेच भाऊ नांदखेडचे, त्यांनी मागच्या वर्षी याचं उत्पादन चांगलं घेतलं.
असं का?
तर त्यांचं आम्ही बघितलं का आहे, तर त्यातनी आमच्या लक्षात आलं की अ, खर्चापेक्षा उत्पादन जास्त आहे या पिकाचं.
या पिकाचं.
हां, तर म्हणून आम्हाला असं समजलं की हे पीक आपल्याला परवडते.
बरं. आणि अ, मला एक तुम्ही सांगा की हे तुमचं क्षेत्र जे आहे अ, किती याचं क्षेत्र आहे?
हे एकरभराचंच क्षेत्र आहे.
एका एकरा क्षेत्र आहे ना?
हो.
एका एकरातनी मागच्या वर्षी तुमच्या भाऊला अ, किती उत्पन्न झालं होतं मग?
अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सहा ते सात क्विंटल झालं म्हणा.
सहा ते सात क्विंटल.
हो.
तर सरासरी मार्केटचा भाव काय आहे मग याचा?
मार्केटचा भाव तर आपल्या इकडे त्याची मार्केट नाही, पण मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मार्केट त्यांची आहे चांगल्या प्रमाणात.
हो. हो.
पण मार्केटचा भाव पंधरा हजारापासून तर तीस हजारापर्यंत प्रति क्विंटल आहे.
मग मग अ, मला एक तुम्ही सांगा, हे मग तुम्ही कंपनीला ॲग्रीमेंट करून दिलेलं आहे का?
अ, हो, कंपनीला.
असं का? तर मग हे म, नि माल निघाल्यानंतर कंपनी डायरेक्ट तुमच्या इथं येईल
हो, इथं येईल आणि स्वतः हार्वेस्टिंग करून माल घेऊन जाईल.
आणि तुमच्या गावातनी जवळपास अ, किती शेतकऱ्यांनी अ, हा चिया लावलेला आहे?
तर माझ्या गावात जवळपास तरी बारा ते पंधरा शेतकऱ्यांनी चिया पीक लावलेलं आहे शेतात.
अ, दरवर्षीचं म्हणजे मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी लावलं होता का मग?
अ, नाही नाही, मागच्या वर्षी त्यांनीच लावला होता, पण त्यांचं पाहून यावर्षी त्यांना चांगलं उत्पादन झालं, म्हणून यावर्षी शेतकरी बऱ्याच प्र शेतकऱ्यांनी चिया लावला.
हां. मागच्या वर्षी जवळपास समजा दहा शेतकऱ्यांनी लावलं असेल तर यावर्षी दहाचे दहा डबल वाढले असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो हो, चालेल.
म्हणजे मागच्या वर्षी हे जे चियाचं जे उत्पन्न आहे हे मागच्या वर्षी शेतकऱ्याला चांगलं मिळालं असं म्हणणं आहे तुमचं, आहे ना?
हो हो, चांगल्या प्रमाणात.
आणि अ, एका एकरामध्ये अ, जवळपास किती क्विंटल म्हटलं तुम्ही?
तर सहा ते सात क्विंटल.
तर पंधरा हजार रुपयाच्या अ, भावानं आहे ना?
हो, पंधरा हजार रुपयाच्या भावानं. तर जवळपास नव्वद हजार रुपये एकरी.
तर हां, नव्वद हजार रुपये एकरी एका शेतकऱ्याला समजा मिळाले.
हो. हं.
आणि अ, याचा जनावरा जनावराला काही त त्रास वगैरे याच्या याला
अ, नाही, यातला काहीच खात नाही. हरणाचा, रोयाचा, डुकराचा काहीच त्रास नाही.
काहीच त्रास नाही आहे ना?
नाही नाही.
बरं. आणि मला एक सांगा की अ, हे किती महिन्यात काढायला येते मग?
हे एकशे वीस दिवसात. हो, एकशे हो, सोयाबीनसारखं.
एकशे वीस म्हणजे सोयाबीनसारखं. बरं. आता याला जवळपास किती दिवस झाले मग?
याला चाळीस दिवस झालेले आहेत.
चाळीस दिवस पूर्ण झालेले आहे ना?
हो, पूर्ण झाले.
अ, बरं, याच्यावर काही फवारी अ, फवारणी वगैरे काही खत वगैरे हे ते?
क तसं तर याला फवारणीची आणि खताची काहीच आवश्यकता नाही.
बरं. अ, फवारणीचं काय म्हटलं?
अ, याला फवारणीची आणि खताची काहीच आवश्यकता नाही.
हो.
याला जसे आपण गव्हाला कसे चार पाच पाणी देतो, त्या त्याचप्रमाणे यालासुद्धा तसंच पाणी द्यावं लागते.
हां. बरं.
सुरुवातीला दोन पाणी स्प्रिंकलरने द्यावे, नंतर पाट्स म्हणजे वरती काढून नंतर दांडानं सोडलं तरी चालेल.
हो. हां. तरी चालेल आहे ना?
हो.
अ, म्हणजे हे जे तुम्ही अशा सऱ्या काढलेल्या आहेत, अ, हे दांडानं समोर समजा जसे दिवस वाढत जातील अ, त्या हिशोबानं याला दांडानं पाणी सोडायला जरा सु सुलभ जाईल आहे ना?
हो. हो, हो.
बरं. आणि अ, जर समजा नंतरही जर स्प्रिंकलरनं पाणी दिलं तर मग काही फरक पडते का याच्यात?
अ, फरक नाही पडत, पण अ, चिया पीक असं आहे की हे जवळपास पाच ते सहा फूट वाढणार आहे.
पाच ते सहा फूट उंचीले.
हो, उंचीला. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण पा पाईप टाकणे आणि स्प्रिंकलरच्या पाण्याने तो पूर्ण असा जमीनला काही काही प्रमाणात मार खाण्याची शक्यता आहे, म्हणजे झोपून जाईल एक साईड.
हां, हां. हां. बरोबर. हां, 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 हां.
तर म्हणून नंतर दोन पाणी झाल्यानंतर याला खालून पाणी दिलंच योग्य वाटेल.
बरं, बरं. आणि अ, अ, याला फवारणी वगैरे पूर्ण कंपनीची आहे का मग सर्व?
हो, पूर्ण कंपनीचंच आहे, पण जास्त प्रमाणात फवारणी आणि खत हे नाही टाकलं तरी चालेल.
असं का? म्हणजे कमी खर्चातनी अ, जास्त उत्पादन देणारा जो हा चिया आहे अ, आणि शेतकरी आधीच अ, पहिले अशा या संकटापासून संकट शेतकऱ्यावर येऊनच राहिले.
जास्त उत्पादन. हो.
परंतु जर समजा मागच्या वर्षी तुमच्या या भागातनी बरेच जणांना लावला, त्याचा रिझल्ट चांगला मिळाला.
एकदम चांगला रिझल्ट मिळाला.
हां.
तर कसं हे नवीन-नवीन प्रयोग करून पाहणं.
बरोबर.
आता कसं जे पारंपरिक जे पिकं होते, तर त्यामुळे शेतकरी कसं आत्महत्या करण्यास त्यातनी न परवडण्यासारखं होतं.
हो. बरोबर. हां.
पण या पिकात ते कसं खर्च कमी आणि उत्पादन जास्त असल्यामुळे हे पीक सर्व शेतकऱ्यांना परवडते.
हो.
आणि याला डुकरं, रोई, हरणं याच्यापासून काहीच त्रास नाही.
बरं, तर हे काहीच त्रास नाही.
कोणीच खात नाही याला, काहीच नाही.
आणि मला एक तुम्ही सांगा की अं, जवळपास अ, अ, याची लागवण जी आहे, तर याची लागवण अ, कोणत्या महिन्यात करावं लागते?
अ, याची लागवड पंधरा ऑगस्ट ते दहा नोव्हेंबरपर्यंत.
दहा नोव्हेंबरपर्यंत.
हो, हा कालावधी आहे.
याचा कालावधी आहे ना? बरं, मला एक तुम्ही एक सांगा की याचं अ, अ, बियाचं जे पाकीट आहे कंपनीनं दिलेलं, हे केवढ्याचं दि अ, दिलं होतं तुम्हाला मग?
ते पूर्ण किट आम्हाला सहा हजार रुपयात दिली.
पूर्ण किट सहा हजाराची.
हो, हो, पूर्ण. त्याच्यातनी त्यांचं खत पण आलं सुरुवातीला आणि बी पण आलं.
हो.
खत आणि बी सर्व.
आणि सर हां, ते काही ब फुलावर असताना आता फवारे वगैरे देतील ते कंपनीवाले.
असं काय. मग अ, तुमच्या भागातला डिस्ट्रीब्युटर वगैरे कोण आहे मग?
अ, नांदखेडचेच अ, रामराव भाऊ जोगतडे.
असं का, त्यांच्याकडे आहे का हे?
हो, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आमचं हे चिया पीक आम्ही घेतलेलं आहे.
या तुमच्या खामखेड शिवारातनी सर्व आहे ना?
खामखेड शिवार पूर्ण.
हा एका एकराचा प्लॉट आहे. मग आता जर तुम्ही याची अ, व्यवस्थापन जर समजा चांगल्या प्रकारे झालं तर तुम्हाला काय आशा आहे की अ, किती क्विंटल अ, यायला पाहिजे याच्यातनी?
अ, आम्हाला अशा जवळपास सहा ते सात क्विंटलची आशा आहे, कसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
सांगितल्याप्रमाणे.
हो, कारण की एका एकरातनी न ऐंशी ते नव्वद हजार रुपये अ, नफा होणे हे कोणत्याच पिकात होत नाही.
आणि हा बरोबर बरोबर बरोबर.
पण चिया पिकात असं आहे की सहा ते सात जर क्विंटल झालं, सहा जरी धरला तर पंधरा नव्वद म्हणजे नव्वद हजार रुपयाचं एका एक मिळू शकते आपल्याला
हा नव्वद हजाराचं उत्पन्न एका एकरातनी समजा मिळू शकते आणि बगर खर्चाचं.
बगर खर्चाचं. आणि दुसरं हो हो.
अ, हे एक चांगलंच आहे समजा. हं?
आणि राखणी म्हणजे रात्री येणे, त्याला राखणी करणे, हे काही आपल्याला का हां, तो एक ते एक झंझटच नाही आपल्याला.
हा तो एक ज- हां तो एक झंझट नाही आहे शेतकऱ्याजवळ. बरोबर बरोबर. म्हणजे याला रोई, डुकरं वगैरे कोणत्याच काहीच त्रास घेत नाही.
काहीच त्रास नाही, काहीच नाही. नाही नाही, कोणीच खात नाही काही.
बरं. आपल्याला दादानी चांगली माहिती दिली त्याबद्दल दादा धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून मी अ, जेव्हा हे फुलावर येईल तेव्हा अ, पूर्ण डबल व्हिडिओ टाकणार आहे याचा, की नेमकं यांना अ, फुलावर आल्यानंतर हा जो चिया आहे हा कोणत्या प्रकारे दिसणार आहे आणि अ, समोरच्या येणाऱ्या वर्षी जे आहेत अजून शेतकरी याच्यातून अ, जास्त पेरा व्हायसाठी मी अ, पूर्ण याची जे चियाची आहे वारंवार शेतकऱ्याला माहिती देईल आणि हे काढ काढायच्या वेळेस बी पूर्ण मी व्हिडिओ टाकणार आहे की नेमकं ह्या एकरा एकरभरा क्षेत्रातनी अ, शेतकऱ्यांना अ, किती उत्पन्न झालं.